महाराष्ट्रातील जनतेचा कौल लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडे गेलेला आहे. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीला अडोतीस ते चाळीस जागा मिळणार असा दावा राज्याचे माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केला आहे. इतकंच नाही तर निवडणूक आयोगाने ईव्हीएममध्ये गडबड करून लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला तर मी माझा गळा घोटेल, आपला जीव देईल असा गंभीर इशारा देखील माजी मंत्री सावजी यांनी दिला आहे. या संदर्भात माजी मंत्री सुबोध सावजी यांनी एक निवेदनही मुख्य निवडणूक आयुक्त यांना दिले आहे.
मी सुबोधभाऊ सावजी, माजी राज्य माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला buldhana जिल्हा. आज मी माननीय मुख्य निवडणूक अधिकारी नवी दिल्ली यांना एक निवेदन पाठवलं. निवेदनाचा आशय असा आहे, देशात दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यात महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांच्या निवडणुका झाल्या. या अठ्ठेचाळीस जागांमध्ये महाविकास आघाडीच्या अडोतीस ते चाळीस जागा निश्चित निवडून येतात आणि ही माहिती आम्ही महाराष्ट्रभर फिरून घेतलेली आहे. परंतु लोकांच्या मनात संभ्रम आहे की आपण या ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळे करणार आहात आणि आपण ईव्हीएम मशीन मशीनमध्ये घोटाळे करू नये आणि आपण जर ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळे केले, लोकशाही पद्धतीचा मुर्दा पाडला किंवा खून केला तर त्याच पद्धतीने मी सर्व मतदारांच्या वतीने आपला मर्डर किंवा खून पाडेल किंवा आपला गळा घोटेल. माझं वय आता ऐंशी वर्षाचं आहे, राहिले दहा वीस वर्ष, परंतु माझ्या डोळ्या देखत जर असं होणार असेल तर मी हे होऊन झाल्यानंतर आपल्या आपलाही बदला घेण्यास घेतल्याशिवाय राहणार नाही आणि लोकशाहीच्या या पद्धतीत मी अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही. आता माझं वय ऐंशी आहे, दहा वीस वर्ष जगायचं, मग अन्याय सहन करणारा जितका अन्याय सहन करणारा जितका दोषी, म्हणून आपण अन्याय सहन करायचा नाही आणि दोषी राहायचं नाही. करता हे मराठी आणि इंग्रजी निवेदन आज मुख्य निवडणूक अधिकारी नवी दिल्ली यांना पाठवत आहे. धन्यवाद.